आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. वर्धा येथे महसूल विभागात राबवण्यात आलेल्या ई-ऑफिस प्रणालीला राजीव गांधी प्रशासकीय गतिमानता अभियानात मिळाला राज्यातला दुसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार. अहिल्यानगर इथल्या राहता मंडळ अधिकारी कार्यालयात नागरिकांसाठी सुरू झालेल्या राज्यातल्या पहिल्या QR code वाचनालयाला राज्यस्तरीय प्रथम क्रमांकाचा पुरस्कार. बीड जिल्ह्यातल्या कळंब आंबेजोगाई महामार्गावर पिकअप ट्रक आणि मोटारसायकलच्या झालेल्या अपघातात 2 वीटभट्टी कामगारांचा मृत्यू. कोल्हापूरमध्ये विनापरवाना बेकायदा हत्यारं आणि दारुगोळ्यासह एकूण 2,82,000च्या मुद्देमालासकट 3 जणांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून अटक. जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांची मंत्री दर्जा असलेल्या अंदाज समितीच्या प्रमुखपदी करण्यात आली निवड. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या विमुक्त आणि भटक्या जमातीच्या आश्रमशाळेतल्या विद्यार्थ्यांनी विधानसभा आणि विधान परिषदेच्या सभागृहांना भेट देऊन जाणून घेतली कामकाजाची माहिती. यवतमाळ जिल्ह्यातल्या दारव्हा इथे सशस्त्र दरोडेखोरांना पकडणाऱ्या पोलिसांसह ग्रामस्थांचा जिल्हा पोलीस अधीक्षकांनी केला गौरव. जालना जिल्ह्यातल्या मागील 7 वर्षांपासून गुन्हे दाखल असलेल्या 16 IPL बुकींवर पोलिसांकडून करण्यात आली प्रतिबंधक कारवाई. आणि चंद्रपूरमध्ये नवभारत साक्षरता अभियानांतर्गत 16 परीक्षा केंद्रांवर 216 वयोवृद्ध नवसाक्षरांनी मोठ्या उत्साहानं घेतला सहभाग.